येळगाव धरणाच्या बुडीत क्षेत्रातील जमीन ताब्यात घेऊ नये, शेतकरी चढला बुलढाणा येथील BSNLच्या टावरवर, प्रशासनाची उडाली धांदल. बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूला असलेल्या BSNLच्या जवळपास 350 फूट उंच टावरवर एक व्यक्ती चढल्याने प्रशासनात एकच खळबळ उडालेली आहे. येळगाव धरणाच्या बुडीत क्षेत्रात गेलेली शेतजमिनीवर बुलढाणा नगरपालिकेकडून बांधकाम होत असल्याने सदर शेतकरी भूमिहीन होणार असून हा बांधकाम त्वरित थांबवावा या मागणीसाठी सदर शेतकरी टावरवर चढल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की बुलढाणा तालुक्यातील येळगाव येथील रहिवासी राजू भीमराव काकडे, वय 40 वर्ष, यांची शेती येळगाव धरणात गेलेली आहे. प्रशासनाकडून त्यांना मोबदला देखील मिळालेला आहे, परंतु त्याच परिसरात ते शेती करत आहे. सदर शेती बुलढाणा नगरपालिकेने ताब्यात घेतली असून तिथे सौंदर्यीकरणाचे काम सुरू आहे. आज काकडे यांच्या शेतात सुद्धा खड्डे खोदण्यात आले. ही बाब राजू काकडे यांना समजताच त्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि थेट बुलढाणा गाठून BSNLच्या टावरवर चढले, अशी माहिती आंदोलनकर्त्याचा भाऊ गोपाल काकडे यांनी आज 7 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना दिली आहे. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा शहर पोलीस तसेच नगरपालिकेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून राजू काकडे यांना टावरवरून खाली उतरवण्याचा प्रयत्न केला जात आहे.
मी गोपाल काकडे, येळगाव राहणारा आणि जो टावरवर चढलेला आहे तो माझा भाऊ आहे. हा नगरपालिकेने जी धरणाखालची शेती जी घेतलेली आहे, तिथे गार्डन बनवू राहिलं, जी उरेल जमीन जी आहे ती घेऊन ये म्हणून तो टावरवर चढला. त्याचं म्हणणं आहे की ती घेऊ नका, नाही तर मी जीव देतो, म्हणून तो वर टावरवर चढेल आहे.
या संदर्भात त्यांनी प्रशासनाशी काही पत्रव्यवहार केला?
नाही, काहीच केलं नाही. ते आज वावरात जायला होता तिकडं, पण तिकडे गड्डे खणणं चालू आहे, तर त्याच्यामुळे तो डायरेक्ट इकडे आला आणि वर चढला. आम्हाला कोणालाच माहीत नव्हतं.
आपण प्रशासनाला सूचना दिली का याबाबत?
नाही, आता काही दिली नाही.
किती एकर शेत आहे?
शेत तर पूर्ण आहे 25-30 एकर पूर्ण शेतकऱ्याचं.
यांचं शेत किती आहे?
याचं 2 एकर शेत आहे. नाही.
त्याचा मोबदला भेटलेला आहे ना तुम्हाला?
हा, तो पहिला भेटलेला आहे.